नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, कांदा प्रश्नावरून राजू शेट्टीने पंतप्रधानांना लिहिलं पत्र, बांगलादेशबाबत केली ही महत्त्वाची मागणी. काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, पत्रात काय म्हटलं आहे, कांदा निर्यात प्रश्नासंदर्भात काय मागणी केलेली आहे, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा प्रश्नावरून राजू शेट्टीचे पंतप्रधानांना मोदींना पत्र. <clears throat> या ठिकाणी सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी तुम्ही बघतच आहात. अत्यंत महत्त्वाची आताच्या क्षणाची आलेली अपडेट आहे. बघू शकता स्क्रीनवरती कांदा प्रश्नावर राजू शेट्टीचे पंतप्रधान मोदींना पत्र, बांगलादेशात केली ही महत्त्वाची मागणी. कांदा प्रश्नावरून राजू शेट्टी पंतप्रधान मोदींना पत्र, बांगलादेशात केली ही महत्त्वाची मागणी. बांगलादेशात राजकीय अस्थिरतेचा राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सर्वाधिक मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे प्रामुख्याने महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातून दररोज कांद्याचे सत्तर ते ऐंशी ट्रक बांगलादेशला रवाना होतात. मात्र आता गेल्या दोन दिवसापासून नाशिक जिल्ह्यातून बांगलादेशला पाठवले जाणारे हे कांद्याचे शेकडो ट्रक बांगलादेशातील सीमेवर थांबले होते आणि मंगळवारी मक्का कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी चिंता वाढली वाढली आहे. बांगलादेशातील राजकीय अस्थिरतेमुळे भाव कोसळणार या शीर्षकाखाली डिजिटल नवराष्ट्रने मंगळवारी वृत्त प्रसारित केले होते. त्यानंतर आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी कांदा प्रश्नावर पंतप्रधानांना पत्र लिहिलं आहे. काय म्हटलं आहे राजू शेट्टी यांनी आपल्या पत्रात, बघा सविस्तर बातमी. बांगलादेशातील अस्थिर परिस्थितीमुळे कांद्याची दळणवळण व्यवस्था ठप्प झाली आहे. दळणवळण होत नसल्याने, कांद्याची वाहतूक होत नसल्याने राजू शेट्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिले आहे आणि पत्रात म्हटले आहे की बांगलादेशच्या परिस्थितीचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसत आहे. केंद्र सरकारने हस्तक्षेप करून बांगलादेशच्या काळी काळजीवाहू सरकारशी बोलणी करून महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सर्वाधिक फटका बसला आहे. बांगलादेशातील अस्थिर परिस्थितीमुळे भारताने आपला सीमा सील केल्या आहे. बांगलादेशमधील भारतातून होत असलेली शेतमालाची निर्यात पूर्णपणे थांबवली आहे. बांगलादेश भारताकडून जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतमाल आयात करत असल्याने या घडामोडीमुळे देशातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. नाशिकमधून होणारी दररोजची सत्तर ते ऐंशी ट्रक बांगलादेशला रवाना होतात. नाशिकहून बांगलादेशला जाणारे कांद्याचे शेकडो ट्रक भारतात बांगलादेशवर सीमेवर थांबले आहेत. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे आणि त्यामुळे साहजिकच गोष्ट आहे की या ठिकाणी <clears throat> लवकरात लवकर ही परिस्थिती या ठिकाणी जी काही उद्भवली आहे ती या ठिकाणी सुरळीतपणे चालू झाली पाहिजे. आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने एक महत्त्वाची अपडेटसुद्धा काल रोजी दिली होती की या ठिकाणी कांदा निर्यात व्यवस्थितरित्या चालू झाली आहे, परंतु जेवढी पहिले निर्यात होत होती तेवढी पूर्णपणे पहिले आणि कांदा निर्यात शुल्क कांदा निर्यात मूल्यात पुन्हा पूर्णपणे शंभर टक्के निर्यात मूल्यामध्ये या ठिकाणी काढावी व व्यवस्थितरित्या कांदा निर्यात होऊ द्यावी असं या ठिकाणी शेतकरी संघटनेची मागणी कायम आहेतच.